Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवरात्री विशेष अगदी मार्केटसारखेच कुरकुरीत असे कच्च्या केळीचे चिप्स घरच्या घरी कसे करायचे ते दाखवणार आहे. उपवासाच्या दिवशी फक्त पाच मिनिटात हे केळीचे चिप्स तुम्ही बनवू शकता. मार्केटपेक्षाही भारी आणि अगदी स्वस्तात मस्त हे चिप्स तयार होतात. हे चिप्स तुम्ही एकदा बनवून ठेवले तरी महिना दोन महिने ते आरामात टिकतात. बनवायला खूप सोपे आणि चवीला तर अप्रतिम लागतात. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर यासाठी आपण इथे एक डझन कच्ची केळी घेतली आहे. केळी एकदम कडक बघून घ्यायची, ती अजिबात नरम नकोय. चिप्सवर भुरभुरण्यासाठी आपण एका वाटीत दोन ते तीन चमचे लाल मिरची पावडर आणि दोन चमचे मीठ टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे आपण उपवासाचे चिप्स करतोय, त्यामुळे आणखी मसाले यात ॲड करण्याची गरज नाही. तुम्हाला जर मिरची पावडर न टाकता फक्त मीठ जरी टाकायचं तसं पण तुम्ही करू शकता. वरून फक्त मीठ भुरभुरायचं. सर्वात आधी या केळीचे आपण देठ कापून घेऊ. केळीचे चिप्स जेव्हा करायचे त्याच दिवशी तुम्ही केळी आणा, कारण एक दिवस जरी केळी अशीच ठेवली तर ती पिकायला सुरुवात होते. आता याचा वरचा भाग कट करायचा आणि त्याची सालं काढून घ्यायची. खूप इझिली याची सालं निघतात. महत्त्वाचं म्हणजे केळीच्या सालीचा जो चीक असतो त्यामुळे हाता आणि नखं काळी पडू शकतात. त्यामुळे हातांना नखांना थोडं तेल लावून घ्या, म्हणजे ते काळी पडणार नाही. एकदम सर्व केळीची सालं काढून घ्यायची नाही, दोन दोन केळीची सालं काढून चिप्स करायचे, कारण याची साल काढली की काही सेकंदातच केळी काळी पडायला लागते. थोडीफार याची सालं राहिली तरी चालतं. तेल आधीच गरम करायला ठेवायचं. तेल चांगलं तापलेलं असावं याची मात्र आपल्याला काळजी घ्यायची. आता वेफर्सच्या किसणीने असे वेफर्स पाडायचे. थोडं वरच याला पकडायचं, खूप खाली पकडलं तर चटका लागू शकतो. वेफर्स पाडत असताना लक्षात घ्या, मागे पुढे नाही करायचं, एकाच दिशेने घासून वेफर्स पाडायचे. वेफर्स पाडत असताना गॅस कमी ठेवायचा आहे, कारण जसे जसे याचे वेफर्स तेलात पडतात तशी याची वाफ हाताला लागत असते. आणि आता गॅसची फ्लेम मध्यम करून याला कुरकुरीत होईपर्यंत तळायचं. वेफर्स तळताना तेल मात्र चांगलं गरम करायचं आहे. तेल जर कमी गरम असेल तर वेफर्स नरम पडतील आणि थोडे ते चिवट पण होतील. वेफर्स टाकताना जरी ते एकमेकांना चिकटले तरी जसे जसे तळले जातात तसे ते मोकळे होत जातात. याला सारखं असं झाऱ्याने हलवत राहायचं आहे. हे वेफर्स जर तुम्ही एकदा घरी केले ना तर बाहेरचे चिप्स खाण्याची गरजच पडणार नाही. इतके सोपे आणि चवीला तर अप्रतिम लागतात. याला तळण्यासाठी वेळ पण कमी लागतो. झाऱ्याला ते तळताना लगेच जाणवतात ते कुरकुरीत झाले आहे.
हे बघा, हे वेफर्स किती छान तळले गेले आहे. यावरचं एक्स्ट्रा ऑइल निघण्यासाठी ते आपण आधी एका झाऱ्यावर काढणार आहोत आणि सर्व ऑइल निघाल्यानंतर हे वेफर्स आपण एका ताटात काढून घेऊयात. आधी सारखेच हे वेफर्स असे तेलात पाडून घ्यायचे. एका बॅचला दोन दोन केळीची सालं काढायची आणि तेलात हे वेफर्स पाडून घ्यायचे. हे वेफर्स करायला अजिबात जास्त मेहनत लागत नाही. केळीची साल काढली आणि गरम तेलात वेफर्स पाडली की झालं. बघितलं ना किती सोपे आहे. हे सुद्धा वेफर्स मध्यम आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आणि याला चांगलं कुरकुरीत तळल्यानंतर हे सुद्धा सर्व वेफर्स आपण अशाच पद्धतीने तेल थोडं निथळून ताटात काढून घेऊ. आणि नंतर एका भांड्यात हे वेफर्स घेऊन त्यावर एक ते दीड चमचा तयार केलेला मसाला टाकायचा आणि याला असं टॉस करायचं. सर्व मसाला या वेफर्सवर चांगला लावून घ्यायचा. हलक्या हाताने याला सगळीकडून टॉस करत राहायचं. असे दोन दोन बॅचचे वेफर्स करून त्यावर मसाला लावून घ्यायचा, म्हणजे वेफर्स गरम असतानाच त्यावर मसाले चांगले लागले जातात. बघू शकता वेफर्स अजिबात तेलकट झालेले नाही. अशा प्रकारे आपण सर्व वेफर्स तयार करून घेऊ. असे आपले मस्त कुरकुरीत तिखट केळीचे चिप्स तयार झाले आहे. घरच्या घरी अगदी स्वस्तात मस्त हे चिप्स तुम्ही बनवू शकता. हे चिप्स तुम्ही थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यात स्टोअर करून ठेवू शकता. तर मग या नवरात्रीला ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.